आपल्या ह्या 15 नंबर क्रमांकमध्ये आपले जे संपूर्ण पॅनल आहे ते निवडून येण्यासाठी आम्ही गणपतीजवळ आम्ही एक साकडं घातलेलं आहे की आपल्या महागणपतीजवळ की आज अंगारकी संकष्टी आहे, हे संपूर्ण पॅनल निवडून यावं, कारण त्या सगळ्यांनी वेळोवेळी आपल्याला सगळ्यांना मदत केलेली आहे, चांगली कामं केलेली आहेत. परत ते एकदा इथं येऊन या भागातल्या या महिलांसाठी करावं आणि करणार हे आम्हाला गॅरंटी आहे. त्यांच्यासाठी आम्ही हे अथर्व शीर्ष पठण करत आहोत. आणि बऱ्याच वेळा त्यांनी असे म्हणजे साथ दिलेली आहे सगळ्या लोकांना, इथल्या लोकांना. म्हणून आम्ही या महिला या भागातल्या आम्ही 21 महिलांनी असं ठरवलं आहे की त्यांनी सगळ्यांनी सगळं पॅनल निवडून यावं, ह्याच्यासाठी आम्ही अथर्व शीर्ष पठण करत आहोत.